सातारा जिल्ह्यामध्ये वाई तालुका आहे आणि या वाई तालुक्यामध्ये मांढरदेवी नावाचा गड आहे, मांढर गावाच्या जवळ. आणि या मांढर गडावरती अखंड Maharashtra ची अधिमाया शक्ती कुलमाता आई काळूबाई त्या ठिकाणी विराजमान आहे. तर बांधवांनो, या गडावरती आई काळुबाई कशी प्रकट झाली त्याची एक रहस्यमय सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. आणि बांधवांनो, पौष पौर्णिमेला लाखो भाविक त्या ठिकाणी येतात, आई काळूबाईच्या पायाशी नतमस्तक होतात आणि आपल्या सगळ्या इच्छांची पूर्तता करून घेतात. परंतु पौष पौर्णिमेला आई काळूबाईची यात्रा का भरते पौष पौर्णिमेलाच, आणि माता त्या ठिकाणी कशी प्रकट झाली अशी सुंदर कथा आज आपण ऐकणार आहोत. तर बांधवांनो, ही कथा अवश्य शेवटच्या क्षणापर्यंत आपण पहा, ऐका, कारण आपल्या कुलमातेची महती आपण मनापासून ऐकल्यानंतर आपल्या घरात बघा भरभराट होईल, यात अजिबात शंका नाही. कारण ज्याच्या घरात आई काळूबाईचा फोटो आहे त्याच्या उंबऱ्याच्या आत कुठलीही वाईट शक्ती आत येऊ शकत नाही बघा, कारण त्या ठिकाणी अधिमाया शक्ती फक्त भक्ती मनापासून पाहिजे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, हा काळ होता द्वापार युगाचा बघा, शेवटचा टप्पा होता. आणि त्यावेळी पाची पांडव बघा त्या पर्वतावरती, म्हणजेच हा पर्वताला मंदार नाव होतं बघा, त्या मंदार पर्वतावरती अज्ञात वासासाठी पांडव त्या ठिकाणी बघा. अज्ञात वास म्हणजे कोणालाही दिसायचं नाही. आणि त्याच वेळी बघा देवांना काळजी पडली, देवादेव महादेवांना काळजी पडली बघा की जर पांडव कोणाला दिसले तर पांडवांना परत बारा वर्षे वनवास भोगावा लागेल आणि परत अज्ञातवास, आणि जर पांडव दिसले तर फार मोठं अनिष्ट होईल. आणि त्याच वेळी बघा स्वतः देवादेव महादेव आपलं सैन्य घेऊन त्या परिसरामध्ये आले बघा एका राजाकडे. महादेव आले म्हणजे पार्वती माता तर आलीच बघा, हे निश्चित असतं. आणि या मंदार पर्वतावरती बघा लाख्यासूर नावाचा एक महाभयंकर राक्षस घोर अशी तपश्चर्या भगवान शिवशंकराची करत होतो बघा. राक्षस तपश्चर्या करण्यात फार माहीर. अहो एका पायावरती उभं राहून शेकडो वर्ष या लाख्यासुराने तपश्चर्या केली आणि भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेतलं बघा. भगवान शिवशंकरांना वरदान मागितलं, हे देवा मला अमरत्वाचं वरदान दे. आणि त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी लाख्यासुराला अमरत्वाचं वरदान दिलं बघा. परंतु वरदान देताना देवांनी सांगितलं, हे लाख्यासुरा की तुला पशु पक्षी प्राणी कोणीच तुला मारू शकणार नाही माणूस. परंतु स्त्री हा शब्द देवाने घेतला नव्हता बघा त्यावेळेला. असंही अमरत्वाचं वरदान दिलेलं पाहून हा लाख्यासुराला बघा गर्व झाला, उन्मत्त झाला लाख्यासूर आणि आपल्या पृथ्वीवरती सगळ्या हैदोस घालायला लागला बघा. त्यानं अनेक देवी देवतांची मंदिरं पाडायला चालू केलं आणि सांगायला लागला तो देवाची पूजा करायची नाही, पूजा करायची तर लाख्यासुराची पूजा करायची. अहो एवढ्यावरतीच हा थांबला नाही महापापी राक्षस. त्यानं स्वर्गावरती आक्रमण केलं आणि इंद्र देवाला सुद्धा हरवलं बघा. अहो इंद्राकर खडक आश्रय, परंतु हे खडक आश्रय सुद्धा त्याच्यावरती काय चाललं नाही बघा, उपयोग झाला नाही, कारण त्याला अमरत्वाचं वरदान होतं. नंतर त्यानं बघा त्याच मंदार पर्वतावरती मांडल्य नावाचे ऋषी होते बघा, भगवान शिवशंकराची तपश्चर्या करायची बघा. त्या ठिकाणी लाख्यासूर आला. लाख्यासूर आल्यानंतर बघा ऋषींनी केलेला यज्ञ या महापाप्यानं लाथनं ढकलला बघा पायानं. आणि ऋषी मुनींना सांगितलं की आजपासून तुम्ही यज्ञ करायचं नाही, देवी देवतांची पूजा करायची नाही, तर लाख्यासुराची पूजा करायची. का मांडल्य ऋषी म्हणाले, हे लाख्यासुरा, अरे तुझ्या पायावर फुल वाहण्यापेक्षा आम्ही आमचा मृत्यू पत्करू आम्ही, परंतु तुझी पूजा करणार नाही, पूजा करणार तर आम्ही देवी देवतांची. आणि त्यावेळेला बघा रागानं लाख्यासुरानं यज्ञाला लात मारली, ऋषीमुनींना ढकलला आणि तो लाख्यासूर त्या ठिकाणाहून निघून गेला. त्याच वेळी बांधवांनो त्या परिसरामध्ये राहणारे मांडल्य ऋषींचे फार मोठा भक्तगण होता. सगळी लोक त्या ठिकाणी धावून आली आणि मांडल्य ऋषींच्याकडे प्रार्थना करू लागली की ऋषी महाराज तुम्ही आम्हाला काहीतरी करा आणि वाचवा या लाख्यासुराच्या हातून. त्यावेळेला बघा मांडल्य ऋषी म्हणतात की सृष्टी ज्या परमेश्वरानं निर्माण केली, या सृष्टीला नटवलं, त्या सृष्टीचा नाश भगवंत करणार नाहीत, देव आपल्याला नक्की मदत करतील. की ज्यानं दुःख दिलंय तो अश्रू पुसण्यासाठी नक्की येतो बघा. आणि सत्याचा विजय हा निश्चित होतो, सत्य हे चिरकाल टिकणार आहे, तर आपल्याला शिवशंभोच वाचवतील असं बघा ऋषींनी आपल्या भक्तांना सांगितलं. सगळ्यांनी उपासना चालू करा भगवान शिवशंकराची. आणि त्यावेळी बघा मांडल्य ऋषींनी भगवान शिवशंकराची उपासना चालू केली, तपश्चर्या चालू केली, फार मोठा नंतर यज्ञ केला. आणि त्यावेळी बघा भगवान शिवशंकर प्रसन्न झाले त्या ठिकाणी. मांडल्य ऋषीपाशी स्वतः भगवान शिवशंकर आले, पार्वती माता आली आणि मांडल्य ऋषींना विचारलं की तुम्हाला काय मागायचा तो वर मागा. मांडल्य ऋषींनी सांगितलं की देवा आम्हाला त्रास आहे तो या महाभयंकर लाख्यासुरापासून, त्याच्यापासून वाचवा, मला काहीतरी करा तुम्ही. त्यावेळी बघा देवादेव महादेवांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक असं कवच देतो की हा लाख्यासूर तुम्हाला काहीच करू शकणार नाही, तुमच्या अंगाला शिव सुद्धा शकणार नाही. बघा मांडल्य ऋषीने सांगितलं की देवादेव महादेव आम्हाला असं का हे कवच नकोय. अखंड सृष्टी अंधकारमय झाली, देवी देवतांची मंदिरं पाडू लागलाय हा लाख्यासूर, या लाख्यासुराला तुम्ही मारा. त्यावेळेला महादेवांनी सांगितलं की ऋषी महाराज त्या लाख्यासुराला मी अमरत्वाचं वरदान दिलंय, मी स्वतः त्याला मारू शकत नाही. माता पार्वतीने सांगितलं की हे देवादेव महादेव की तुम्ही सृष्टी निर्माण स्वतः केली आणि सृष्टी नष्ट होत आहे, तुम्ही का गप्प बसलाय? बघा महादेवांनी सांगितलं की हे पार्वती तू आदिमाया शक्ती आहेस, तूच त्याला मारू शकशील. आणि त्यावेळी बांधवांनो पार्वती मातेनं काळेश्वरीचं भव्य असं रूप धारण केलं बघा या लाख्यासुराला मारण्यासाठी. आणि त्याच्या आधी बघा भैरवनाथाबरोबर युद्ध चालू होतं या लाख्यासुराचं. आणि त्यावेळेला आदिमाया शक्ती आपली काळुबाई भैरवनाथाच्या मदतीला धावून आली आणि एवढं असं भव्य रूप घेतलं मातेनं बघा की अष्टभुजा, मुंडक्यांची माळ, जीभ बाहेर आणि हातामध्ये शस्त्र बघा, अष्टभुजा, सगळ्या हातामध्ये वेगवेगळी शस्त्र धारण केली मातेनं. आणि आई काळूबाईने आपला शंख वाजवला आणि शंख वाजवल्याबरोबर आणि महाभयंकर असं युद्ध चालू झालं. तर बांधवांनो या ठिकाणी हे युद्ध सात दिवस चाललं होतं बघा. आपल्या काळेश्वरीनं लाख्यासुराला मारलं बघा, परंतु त्याचं रक्त सांडल्यानंतर लाख्यासूर तयार व्हायचे बघा. सूर्यप्रकाश पडला की हजारो लाख्यासूर त्याच्या रक्तातून तयार होऊ लागलं. लाख्यासूर परत उठत होते आणि परत युद्ध करत होता. देवीला काही कळाना. आणि त्यावेळी बघा देवी काळुबाई गुप्त झाली आणि जंगलात गेली निघून बघा. आणि त्या ठिकाणी सटवाई माता आली आणि सटवाई मातेनं सांगितलं की हे आदिमाया शक्ती, या लाख्यासुराला जर मारायचं असेल तर रात्रीचं मारायला लागल आणि याचं रक्त जमिनीवर न पडता तुम्ही देवी माता त्याला मारा, त्याचं रक्त स्वतः तुम्ही प्राशन करा, खाली पडूनच देऊ नका. आणि बांधवांनो, तो दुसरा जो दिवस होता तो पौष पौर्णिमेचा दिवस होता. आणि त्याच दिवशी रात्री आपल्या आई काळूबाईने शंख वाजवला आणि लाख्यासूर त्या ठिकाणी बघा युद्धासाठी आला. महाभयंकर असं युद्ध परत चालू झालं काळूबाईमध्ये आणि लाख्यासुरामध्ये. आणि त्यावेळी बघा आधिमाया शक्तीनं लाख्यासुराचं मुंडकं आकाशात उडवलं आणि रक्त जे पडणार ते मातेनं प्राशन केलं बघा, जमिनीवर अजिबात पडू दिलं नाही. आणि त्या ठिकाणी लाख्यासुराचं मुंडकं उडल्यानंतर बघा आदिमाया शक्ती आपली काळुबाई म्हणाली की तुझी अंतिम इच्छा काय आहे लाख्यासुरा? लाख्यासूर म्हणाला, आई काळुबाई तू फार पराक्रमी देवी आहेस, तुझ्या हातून माझा मृत्यू झाला हे माझं फार मोठं भाग्य आहे. आणि आई माझी अखेरची इच्छा आहे तुझ्या पायापाशी मला जागा दे. त्यावेळेला बांधवांनो मातेनं तथास्तु म्हटलं. देवी म्हणाली तुझी अजून काही इच्छा आहे का? त्यावेळेला लाख्यासूर म्हणाला, हे देवी माता मला माणसाचं रक्त पाहिजे. बांधवांनो आईनं सांगितलं की तुला इथून पुढे आता माणसाचं रक्त मिळणार नाही, पशुपक्षाचं रक्त रक्त मिळेल. म्हणून बांधवांनो पौष पौर्णिमेला भक्त कोंबडा आणि बकरी जी कापतात ही लाख्यासुरासाठी कापतात बघा, आई काळूबाईसाठी नाही. आई काळुबाई ही आपली अधिमाया शक्ती पार्वती मातेचा अवतार आहे. पार्वती मातेला आपल्या गोड नैवेद्य लागतो बघा. आणि आज आपल्या मांढर देवी गडाला हे मांढर हे नाव मांडल्य ऋषीवरून पडलं बघा. आजही बांधवांनो जे मांढर गाव आहे त्याला नाव जे मांढर पडलं हे मांडल्य ऋषीवरून पडलं बघा. आणि आधिमाया शक्ती त्या ठिकाणी गुप्त झाली बघा. आता जी मूर्ती आहे बांधवांनो आई काळूबाईची ती स्वयंभू मूर्ती आहे बघा. त्या ठिकाणी स्वयंभू मूर्ती वाघावर बसलेली आपली माता त्या ठिकाणी आहे. पुढं लोकांना कळू लागलं, लोक त्या ठिकाणी येऊ लागली आणि सुंदर असं भव्य मंदिर उभं राहिलं. तो बांधवांनो आज असं भव्य मंदिर आहे त्या ठिकाणी बघा. दोन्ही कमानी सगळं नवीन झालेलं काम, अतिशय सुंदर काम त्या ठिकाणी ट्रस्टीने केलं. आणि मांढर जे गाव आहे त्या मांढर गावच्या ग्रामस्थांचं फार मोठं भाग्य आहे हो, आणि त्यांचं फार मोठं सुद्धा काम आहे, त्यामुळे हे मंदिर उभं राहू शकलं. आज पौष पौर्णिमेला लाखो भक्त Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी येतात आणि आळू आई काळूबाईच्या पायाशी नतमस्तक होतात. खणा नारळांना मातेची ओटी भरतात, आपले देव्हारे घरातून त्या ठिकाणी मातेपाशी आणतात बघा. हजारो लोकांच्या अंगामध्ये जे वारं येतं ते आई काळूबाईचा संचार असतो त्या ठिकाणी बघा. लोक त्या ठिकाणी येतात आणि सगळ्या इच्छांची पूर्तता आजही मांढर देवी गडावर मातेच्या पायाची नतमस्तक झाल्यानंतर होते बघा. तर बांधवांनो फक्त विश्वास पाहिजे. विश्वास जर असेल पण फक्त आई काळूबाईचं जर कुंकू आपल्या माथी असेल, Maharashtra च्या काय देशाच्याच काय जगाच्या कानाकोपऱ्यात असेल तुम्ही, आणि ज्या ठिकाणी तुम्हाला संकट येईल त्या ठिकाणी माता धावून येईल आणि तुम्हाला मदत करेल, या तीळ मात्र अजिबात शंका नाही बघा. कुठेही असू द्या तुम्ही. म्हणून आपण बांधवांना आपली कुलमाता असेल तर आपण वर्षातून एकदा तरी या काळूबाईच्या दर्शनासाठी नक्की जा. वर्षातून एकदा तरी बघा, नतमस्तक व्हा त्या ठिकाणी बघा. आपल्या मुलांना घरातल्या नक्की गोष्टी सांगा, या सगळी कथा की आई काळूबाई आपली ग्रामदैवत आहे, आपली कुलमाता आहे, पण आपला वर्षातून एकदा तिथं गेलं पाहिजे बाबा, ही वाटचाल चालू ठेवा. कारण जीवनातली संकट जर दूर करायची असतील तर आपण कुलमातेला वर्षातून एकदा जावंच लागतं. तर आपल्या सगळ्या इच्छांची पूर्तता होते, घरात कुठलीही अडचण येत नाही बघा. घरातल्या वाईट शक्तीला बाहेरचं रोखायचं असेल तर आई काळूबाईचा फोटो आपल्या घरात नक्की लावा आणि वर्षातून काळूबाईला नक्की जा. तर बांधवांनो, सुंदर अशी आपल्या आई काळूबाईची ही सुंदर कथा आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनल एकदा नक्की लाईक करा बघा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून काळे आम्हाला कमेंट म्हणून काळूबाई मातेचा उदो उदो अशी आम्हाला एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.